नमस्कार मित्र हो, मी विशाल मस्के आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजची kavita आहे सरजी. सदर kavita ही तमाम शिक्षक वर्गांना मी समर्पित केलेली आहे. kavita सादर करण्यापूर्वी एक विनंती आहे की तुम्ही जर अद्यापपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही यापूर्वीच जर चॅनल सबस्क्राईब केलेला असेल तर कृपया या विनंतीकडे दुर्लक्ष करा. कवितेचं नाव आहे सरजी. शाळा आणि कॉलेजसह जगण्यातूनही शिकतो आहोत. शाळा आणि कॉलेजसह जगण्यातूनही शिकतो आहोत. जेव्हा जेव्हा आठवेल तेव्हा सरजी तुम्हाला घोकतो आहोत. जेव्हा जेव्हा आठवेल तेव्हा सरजी तुम्हाला घोकतो आहोत. आपली शाळा आणि कॉलेजही हल्ली मनामध्ये भरते. आपली शाळा आणि कॉलेजही हल्ली मनामध्ये भरतंय. तुमच्या एका एका आठवणीनं मन पुन्हा पुन्हा स्फुरतंय. तुमच्या एका एका आठवणीनं मन पुन्हा पुन्हा स्फुरतंय. ते दिवस भूतकाळी असले तरी वर्तमानात भारी आहेत. ते दिवस भूतकाळी असले तरी वर्तमानात भारी आहेत. आणि आमचे भविष्य काळही त्यांच्याच तर दारी आहेत. आणि आमचे भविष्य काळही त्यांच्याच तर दारी आहेत. तुमच्या ज्ञानाची पुरचुंडी अजूनही पुरली आहे. तुमच्या ज्ञानाची पुरचुंडी अजूनही पुरली आहे. सगळ्यांना वाटत आलो तरी अजूनही तेवढीच उरली आहे. सगळ्यांना वाटत आलो तरी अजूनही तेवढीच उरली आहे. दिलत तुम्ही ज्ञान असं जे वाटल्यानं वाढतं आहे. दिलत तुम्ही ज्ञान असं जे वाटल्यानं वाढतं आहे. ओथंबलेल्या माणुसकीनं माणसांना माणूस जोडतं आहे. ओथंबलेल्या माणुसकीनं माणसांना माणूस जोडतं आहे. ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो गुरुजी सांगतो आहे. ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जो तो गुरुजी सांगतो आहे. प्रत्येक प्रत्येक यश संबंध शिक्षकांशी येऊन थांबतो आहे. प्रत्येक प्रत्येक यश संबंध शिक्षकांशी येऊन थांबतो आहे. कुणी विस्तारित सांगितले तर कुणी सांगितले थोडके. कुणी विस्तारित सांगितले तर कुणी सांगितले थोडके. जणू चिखलापासून म्हणे सरांनी घडवले मडके. जणू चिखलापासून म्हणे सरांनी घडवले मडके. पण मी आरोप करतो ते बोलत नाहीत खरे. पण मी आरोप करतो ते बोलत नाहीत खरे. कारण सरजी मडके नाही, तुम्ही हिरे घडवलेत हिरे. कारण सरजी मडके नाही, तुम्ही हिरे घडवलेत हिरे. तुम्ही हिरे घडवलेत हिरे. धन्यवाद.